नमस्कार, आज आपण आलेलो आहोत तरुण गणेशोत्सव मंडळामध्ये. आता मंडळाची भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. तरी आपण आता शिंदी बुद्रुक मध्ये भव्य दिव्य अशा गणपती विसर्जन सोहळ्याची रंगत पाहू शकता. आपण शिंदी बुद्रुक मध्ये आता निघत असलेल्या भव्य दिव्य तरुण गणेशोत्सव मंडळाचे विसर्जनाची मिरवणूक आपण आता पाहता. आपण अध्यक्ष सचिन भाऊ खळीकर हे आपल्या मंडळाबद्दल आणि मिरवणुकीबद्दल काय सांगू इच्छितात, आपण त्याच्यावरून जाणून घेऊ.
नमस्कार, सचिन कविकर, सहारा समाचार स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या जल्लोषात, उत्साहात आणि आनंदात तरुण गणेशोत्सव मंडळातर्फे भव्य विसर्जन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम आम्ही इथे विविध प्रकारचे 10 दिवस उपक्रम राबवले. सामूहिक पारायण, रक्तदान शिबिर, रोग निदान शिबिर, सर्व मंडळांनी सहकार्य करून सर्व कार्य पार पाडले. आता आजचा अंतिम टप्पा, महाप्रसादानंतर मूर्तीचे, श्रीच्या मूर्तीचे विसर्जन. आता पूर्ण गावामधून शोभायात्रा मोठ्या जल्लोषात निघणार आहे आणि इथे सर्व तरुण मंडळी या पारंपरिक नृत्याचा आस्वाद घेत बाप्पाला निरोप देणार आहे. मी श्रीच्या चरणी प्रार्थना करतो, पुढच्या वर्षी याचप्रमाणे वाजत गाजत आपण पुन्हा या आणि आपल्या सेवेचा आम्हाला पुन्हा एक मौका मिळत अशी मी श्रीचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सहारा समाजाचे आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद.
सहारा न्यूज तर्फे मी सचिन भाऊ करते आभार मानतो. त्यांनी सहारा न्यूजला आपल्या तरुण गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणुकीबद्दल माहिती सांगितलेली आहे. तरी मी तरुण गणेशोत्सव मंडळाचे हार्दिक हार्दिक आभार मानतोय. तरी आता तरुण गणेशोत्सव मंडळाचे असे मोठ्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. तरी आपण पाहू शकता. धन्यवाद मंडळाचं, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चालू झालेलं.
तरी एनपी पाटील, एनपी पाटील त्यांचं धुमाल, एनपी पाटील त्यांच्या धुमालचे, एनपी पाटील त्यांच्या धुमालचे मालक आपल्या समोर आहेत. ते काय माहिती आपल्याला देतील, आपण त्याच्याकडून जाणून घेऊ.
सांगा ना, आपली पार्टी कशी आहे, काय आहे? पार्टी?
आपली एनपी पाटील धुमाल आहे, एक नावाजलेली धुमाल पार्टी आहे. मला खूप आनंद होता तुमच्या मंडळात आलेल्यावर. खूप चांगला सपोर्ट मिळालेला आहे इथे येऊन. धन्यवाद.
आता तसं पाहिलं तर हे आमच्या इथे एका दृष्टीने जावई लागतात शिंदीवाल्यांचे आणि यांची अशी एकदम अशी उत्कृष्ट पार्टी आहे. एनपी पाटील नावाजलेली पार्टी आहे. तरुण गणेशोत्सव मंडळाने हे आपल्या शिंदी बुजुर्गमध्ये बोलावलेले आहे आणि आता चालू होताच त्यांनी असं एकदम धुमाल करून टाकलेला आहे. तरी तरुण गणेशोत्सव मंडळ आपल्या जावई बापूंचे खूप आभारी आभारी आहे. अशीच रंगत शिंदी बुद्रुक मिरवणुकीमध्ये आली पाहिजे, एवढीच इच्छा मी आपल्याकडून तरुण गणेशोत्सव मंडळाकडून करू शकतो. धन्यवाद. हा, नमस्कार, मी सहारा न्यूज तर्फे माऊली गणेशोत्सव मंडळाचे हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. आज आपण पाहत आहात, माऊली गणेशोत्सव मंडळाचे भव्य दिव्य अशी विसर्जन मिरवणूक निघालेली आहे. तरी माऊली गणेशोत्सव मंडळाने यावर्षी सर्वात म्हणजे सर्वात खतरनाक असा आपल्या समोर डीजे बनवलेला आहे. काला काला आता काय झाला दाखवून काय आपण पाहू शकता. आम्ही आपल्या समोर चौका चौकातले विसर्जन मिरवणूक आता दाखवणार आहोत. आपल्या लहाने लहाने भाऊ, लहाने भाऊ यांच्याकडे दरवर्षी हे विसर्जनाला कार्यक्रम हे अमरावतीहून आलेलं आहे. त्यांच्याकडे हार वगैरे हे विसर्जनाचा कार्यक्रम.
मिरवणूक शांततापूर्व दिशेने आपल्या या गावात तरी या मिरवणुकीचा गावकऱ्यांनी एक सहज आनंदाने पार पाडावी हीच विनंती.
मी बबलू भावंडे, मी या मंडळाचा एक हा जबाबदार माणूस आणि पूर्ण शिंदे बुद्रुकमध्ये मिरवणुकीचा एक शांतता कमिटीचा एक अध्यक्ष असून मी सर्व नागरिकांना मिरवणुकीदरम्यान कोणताही असा अनुचित प्रकार घडू नये, शांततेने आपल्या विसर्जन मिरवणूक झालेली पाहिजे आणि आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन मी गणपती बाप्पाला एकच विनंती करतो आहे की माझ्या बळीराजाच्या, माझ्या शेतकऱ्यांच्या वरचे कर्ज आता हे लवकरात लवकर कमी झाले पाहिजे आणि माझ्या बळीराजाला, माझ्या शेतकऱ्याला यावर्षी खूप असे भरपूर पीक होते आणि कोणतेही नैसर्गिक संकट माझ्या बळीराजावर आणि माझ्या शेतकऱ्या बंधूंवर येऊ नको देऊ, एवढीच माझी नतमस्तक होऊन गजानन गणपती महाराजला यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि यापुढील आम्ही तुम्हाला शिंदे बुजुर्ग मधल्या चौका चौकातल्या विसर्जन मिरवणुकीचा लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. ठीक आहे, माऊली गणेशोत्सव मंडळातर्फे सहारा न्यूजचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. धन्यवाद. आज आपण आलेलो आहोत बालमित्र गणेशोत्सव मंडळाजवळ.
बालमित्र गणेशोत्सव मंडळाचे सहारा न्यूजतर्फे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. तरी बालमित्र गणेशोत्सव मंडळ आपल्याला विसर्जन मिरवणुकीमध्ये काय काय देखावे दाखवणार आहे आणि आता तर फक्त हा डीजे त्यांचा दिसून राहिला. आपण त्या अध्यक्ष ऋतिक नाते यांच्याकडून जाणून घेऊ. सांग ना, माहिती सांग ना, काय काय आहे ते. चालू कर.
आमचं गणेश मंडळ आहे बालमित्र गणेशोत्सव मंडळ शिंदी बुद्रुक आणि आमची हे समजा आहे आज हे 13वं वर्ष आहे आणि आम्ही भव्य असं आमच्या गावातून मिरवणूक निघते आणि त्याचप्रमाणे भव्य मिरवणूक असूनही त्यामध्ये आम्ही चांगले चांगले नियोजन आणि त्या चांगले चांगल्या प्रकारचे असे ठेवत असतो.
बोल ना, बोल ना, बोल ना.
आणि त्यानंतर आम्ही असे म्हणजे सगळे सगळे हे मंडळ मिळून मोठ्या प्रकारचे चांगले कार्यक्रम, प्रोग्राम चांगल्या प्रकारचे ठेवत असतो.
आणि या बालमित्र गणेशोत्सव मंडळाचे आपले जे अध्यक्ष आहेत ऋषिका नाथे यांचे मी सहारा न्यूजतर्फे आभार मानतो आहे. आणि या बालमित्र गणेशोत्सव मंडळामध्ये तरुण तळपदार तर आहेतच, पण त्यांच्या या सोहळ्यात लेडीज पण अशा उत्साही दिसत आहेत. आपण दाखवू शकता, लेडीज पण उत्साहित आहे, गुलाल उधळत आहे, गुलाल उधळत गणपतीचं विसर्जन होत आहे. शिंदी बुद्रुकमधून आपल्या बालमित्र गणेशोत्सव मंडळाचं तरुण वर्ग खूप उत्साहित आहे. मी आपल्या बालमित्र गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षांना एक विनंती करतो आहे की आपल्या चौका चौकात शांततेनं आणि म्हणजे कुठलाही असा अनैतिक प्रकार आपल्या मिरवणुकी दरम्यान घडलेला नाही पाहिजे, असा शांततेनं आपली मिरवणूक पार पडली पाहिजे, असे मी ऋतिक भाऊ नाते यांना आवाहन करतो आहे. बबलू गावंडे, सहारा न्यूजतर्फे लोकमान्य गणेशोत्सव मंडळाचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. आज आपण लोकमान्य गणेशोत्सव मंडळामध्ये आलेलो आहोत. त्यांची अशी भव्य दिव्य आता थोड्याच वेळात मिरवणूक निघणार आहे. त्यांनी पुण्यावरून डीजे बोलावलेला आहे, पुण्यावरून डीजे बोलावला आहे. त्याच्यानंतर एका ठिकाणी आपल्या अमरावतीचा, एका ठिकाणी गोंदियाचा, असे शिंदी बुद्रुकमध्ये आज एकापेक्षा एक वरचं असे मंडळाचे डीजे आहेत. तरी आता आपण या मंडळाचे अध्यक्ष हे आपल्याला मिरवणुकी दरम्यान काय दोन शब्द सांगतील त्यांच्याकडून जाणून घेऊ.
हॅलो, आमचं मंडळ लोकमान्य बाल गणेश मंडळ आहे. वर्ष वर्ष 29वा आज शेवटचा दिवस आहे. आम्ही चांगल्या रीतीने शांततेने पार पाडू. गणपती बाप्पा मोरया.
या मंडळामध्ये सर्व शेतकरी वर्ग असून माझी एक अशी नम्र नम्र अशी म्हणजे गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे की माझ्या शिंदी बुद्रुकमधल्या शेतकऱ्यांना असे भरघोस उत्पन्न होऊ दे आणि माझ्या शेतकरी बंधूंवर असे नैसर्गिक कोणतेही संकट येऊ नये, असे आमचे मंडळाचे सहसचिव कैलासजी दमाये यांच्याकडून बी मी विनंती करतो गणपती महाराजांना. तरी आता आपण थोड्या महिला आहेत पाठीमागे, आपण त्या पण खूप उत्साहित आहे मंडळाच्या. नेहमीच त्यांच्या या पुण्यामध्ये असा नेहमी एक वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. आता या गणपतीनंतर शारदा देवी बसणार आहे, त्याच्या अगोदर अजून एक कार्यक्रम झालेला आहे. ह्या खूप मजा असा इंटरेस्ट मध्ये मोहल्ला आहे. तरी आता आपण त्या लेडीज काय आपल्याला माहिती देतात ते जाणून घेऊ. आणि आमचे अशी इच्छा दिसते आहे, आमचे कैलासजी दमाये दोन शब्द शेतकऱ्याबद्दल, गणपतीच्या बद्दल काहीतरी बोलू शकतात असं मला वाटून राहिलं.
इथं जसा बा 365 दिवसातला जसा गणपतीचा एक दिवस असते, तसाच आमच्या इथं दिवाळीस असा आनंद होऊन राहिला. आणि आमच्या गावात तर असं वाटून राहिलं की गणपती गेल्याबरोबर आम्हाला गमून नाही राहिलं, करमणूक राहिलं. त्याबद्दल मी thank you म्हणतो. आणि आमच्या इथं दररोज पिकाला भाव मिळो, बस एवढीच मी बोलून आनंद इच्छा करतो. चला.
आपण खूप चांगली माहिती दिली आहे सहारा न्यूजला, तरी आपलं सहारा न्यूज तर्फे मी आभार मानतो आहे. ठीक आहे, धन्यवाद. आपण आलेलो आहोत लोकमान्य गणेशोत्सव मंडळाचा जल्लोष पाहण्याकरिता. तर आता मला तर असं वाटत आहे, लोकमान्य गणेशोत्सव मंडळाचा आपल्या संपूर्ण गावामधून असा एक नंबर असा जल्लोष होणार आहे, कारण की हा पुण्याचा डीजे आहे बाबा, पुण्याहून बोलावला येणं. पहा, या शेतकऱ्यांची किती कमाल झाली आणि गणपती पण खूप छान दिसत आहे. हे मंडळाचे सर्व कार्यकर्ते आहेत, हे पाहून घ्या, आपल्याला हे सर्व माहिती देत आहेत, पाहून घ्या. तरी मी सर्व मंडळाचा खूप खूप आभारी आहे. मस्त शांततेनं आपली मिरवणूक होऊ द्या, शांततेनं विसर्जन होऊ द्या, एवढीच माझी प्रार्थना आहे. ठीक आहे, धन्यवाद. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी. आता गाडीचे असे पूजन करून आता मिरवणुकीला लवकर सुरुवात होत आहे. तरी आपण या दादांकडे जाऊ आहोत. सहारा न्यूज तर्फे दादा, आम्ही शिंदी बुद्रुकमध्ये तुम्ही आल्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. तरी तुम्ही कुठून आलेले आहात, कोण्या गावची पार्टी आहे, हे लोकमान्य बाल गणेशोत्सव मंडळामध्ये आलेली आहे, आपण परिपूर्ण ऍड्रेस सांगू शकता लोकांना.
आम्ही जळगाव जिल्ह्यातून आलोय, चाळीसगाव तालुका. चाळीसगाव तालुका आपला जय गणेश म्हणून डीजे.
अति उत्तम डीजे वाजत आहे भाऊंचा, खूप जोरदार, कारण की आता त्यांना चालू केला होता, अक्षरशः असा एकदम जोरदार आवाज आहे, म्हणजे जसा कानाला गोड वाटतो एकदम. म्हणजे मी आता खूप मंडळ फिरून आलेलो आहो, तरी मला असं वाटतंय शिंदी बुद्रुकमध्ये भाऊंचा एक नंबर डीजे वाजत आहे. तरी मी भाऊंना एक विनंती करतो की आतापर्यंत तुम्ही या अमरावती जिल्ह्यात कोण्या कोण्या गावामध्ये आपला कार्यक्रम म्हणजे डीजे घेऊन गेले होते?
आपण पहिलेपासून येतो अमरावती जिल्ह्यामध्ये, फक्त आता आपली नवीन सेटअप आहे तो यावर्षी आपण त्यातून दोन ऑर्डर मारलेल्या आहेत, आता ही तिसरी ऑर्डर.
ठीक आहे दादा, सहारा न्यूज तर्फे मी आपला खूप खूप आभारी आहे, मंडळाचा पण आभारी आहे. असे सहकार्य शिंदी बुद्रुकवासियांना आमच्या तालुक्यात थोडेसे म्हणजे काही शेतकरी वर्ग आहे, थोडेसे कमी पैसे जास्त घेऊन येत जा आणि आपली सेवा देत जा. मंडळ आपल्या आभारी राहील. ठीक आहे, धन्यवाद. हा, नमस्कार, नमस्कार, आपण आलेलो आहोत. मी बबलू सहारा न्यूज तर्फे लोकमान्य बाल गणेशोत्सव मंडळाचे, शिवशंभू गणेशोत्सव मंडळाचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सहारा न्यूज तर्फे शिवशंभू गणेशोत्सव मंडळाचे हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. तरी आता आपण शिवशंभू गणेशोत्सव मंडळाचा जल्लोष पाहत आहात. असे एक नंबर जल्लोष होत आहे. गावात एक नंबरचे, गावात एक नंबरचे मंडळ असून शिवशंभू गणेशोत्सव मंडळ आहे. हे शिवशंभू गणेशोत्सव मंडळ फार जुने मंडळ आहे. तरी आपण आता आपल्या काही इथे आपण त्यांची मिरवणूक दाखवू शकतो. त्या आपण दाखवू शकतो. मी शिवशंभू गणेशोत्सव मंडळाचे सहारा न्यूज तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. आज आपण शिंदी बुद्रुकच्या 5व्या नंबरच्या मंडळाजवळ आलेलो आहोत. हे मंडळाचे नाव शिंदी बुद्रुकचा राजा शिवशंभू गणेशोत्सव मंडळ आहे. आता बाप्पाची अशी भव्य दिव्य अशी मिरवणूक निघत आहे. गणपती बाप्पाची शिंदी बुद्रुकमधून अशी भव्य दिव्य मिरवणूक निघत आहे. आमच्या चंदू काका चंदू मंडळाचे एकदम जोरदार कार्यकर्ते, हे आपल्याला काय माहिती देतात हे आपण जाणून घेऊ.
जय शिवशंभू गणेशोत्सव मंडळ. हॅलो. शिंदीचा राजा शिवशंभू गणेशोत्सव मंडळ. आज माऊलीचं विसर्जन होत आहे. तरी भरपूर लोकसंख्येने लोक उपस्थित आहे. मोठे मोठे गार केले गमतीमध्ये.
धन्यवाद चंदूभाऊ, धन्यवाद. आपल्या मंडळाला खूप चांगला जल्लोष होत आहे. सहारा न्यूज तर्फे चंदूभाऊ भेंडे यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या गावाला सुख शांती लाभू दे, असे मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो आहे. गणपती बाप्पा मोरया.
मी सहारा न्यूज तर्फे लल्ला गणेशोत्सव मंडळाचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. आता आपण लल्ला विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळाजवळ आलेलो आहोत बाजार चौकामध्ये. आता मंडळाचे अध्यक्ष रामेश्वरजी मोरे हे आपल्याला विसर्जनाबद्दल काय माहिती देतात आणि हे त्यांनी जो डीजे बोलावलेला आहे हा कुठून बोलावलेला आहे, अजून यांच्या मिरवणुकीदरम्यान विसर्जनच्या मिरवणुकीत अजून असा कोणकोणता उपक्रम आहे. आता आपल्याला बॅनर तर दिसतच आहे, असे एकसे बढकर एक बॅनर आहेत. हा शेतकऱ्यांचे याच्याबद्दल आपल्या शेतकऱ्यांचे म्हणजे जसे की आता शेतकऱ्याच्या शेतात पाऊस खूप होत आहे, शेतकरी कंटाळलेले आहेत, तर म्हणून त्यांनी असे बॅनर पण तयार केलेले आहेत. खूप असे जोरदार मंडळ आहे. आता आपण जाणून घेऊ रामेश्वर भाऊ मोरे अध्यक्ष मंडळाचे, हे आपल्याला काय माहिती देतात, सहारा न्यूजला काय माहिती देतात, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ लल्ला बाजारपुरा यांनी चांगला उपक्रम चालवलेला आहे. तरी त्या मंडळाचे खास आभारी आहे आणि या मंडळाला प्रतिसाद या मोहल्ल्यातून जनतेचं खूप सहकार्य आहे. 10 दिवस जे सहकार्य लाभलेले आहे, तर या मोहल्ल्याच्या वतीने आम्ही खूप खूप धन्यवाद करतो आणि लहानपासून तर मोठ्यापर्यंत या मंडळाला खूप सहकार्य दिलेले आहे. तरी या मुलांचे आणि मंडळाच्या वतीने या मोहल्ल्याचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद रामेश्वर रामेश्वर भाऊ, आपण अशी उत्कृष्ट माहिती दिलेली आहे. तरी तर आपण चला आता समोर जाऊन यांची अशी भव्य दिव्य मिरवणूक दाखवण्याचा प्रयत्न करू. अशी भव्य दिव्य मिरवणूक. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा! मंडळाचे कार्यकर्ते इथं जमलेले आहे. आपले उमेशजी सांगोळे, बंडभाऊ, बंडभाऊ, त्यानंतर मंडळाचे कार्यकर्ते, त्यानंतर आमचे दादा लहान दादा, आता पूर्ण मंडळाला, पूर्ण मंडळाचे कार्यकर्ते हे बॅनर काढलेले आहे. हे बघा, हे एकदम एक नंबरचा कार्यक्रम झालेला आहे. हे आपल्या लल्ला त्यांच्या
एक एक नंबरचं मंडळ आहे शिंदी बुद्रुक मधलं. असं नेहमीच प्रत्येक कार्यक्रमात हे आपल्या शिंदी बुद्रुक मधलं मंडळ अग्रेसर असते आणि यांचे भजनी मंडळात कुठलाही कोणताही सांस्कृतिक कार्यक्रम असो, काही असो, यांचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. आता तरुण वर्ग पूर्ण गावात जे म्हणजे म्हटलं तर या बाजार चौकातल्या मंडळामध्ये गावात न्यूजतर्फे आपण गावातील सर्व गणपती मंडळ दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. हे बाजार चौकामधलं लल्ला मंडळ आहे, लग्न विघ्नहर्ता मंडळ. असं एकदम जोरदार. मी एखाद्याला मंडळाच्या एका कार्यकर्त्याला विचारू शकतो मी. हे आपल्या इथं पार्टी कुठली आलेली आहे? अकोट मधली आलेली आहे. दादा म्हणतात अकोट मधली पार्टी आलेली आहे. दादा आपल्या मंडळाचे कार्यकर्ते असून सर्वांना मी एक विनंती करतो की आपल्या शिंदी बुद्रुकमध्ये असा उत्कृष्ट दरवर्षी गणपती विसर्जनाचा कार्यक्रम होत असतो. तरी मी सर्व मंडळाचे आभार मानतो आहे. धन्यवाद. हे आमचे मोहनजी लहाने, हे नेहमी मिरवणुकी करता कुठलाही कार्यक्रम असला, हनुमान जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष आहेत, तरी कुठलाही कार्यक्रम असला तरी त्यांचं सहकार्य लाभत असते. मी त्यांचे पण आभार मानतो. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा! लल्ला गणेश मंडळाचा गणपती बाप्पा! धन्यवाद. मी मंडळाचा आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. 2 दिवसांनी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी सहारा न्यूज तर्फे आपल्या इथं शिंदी बुद्रुक मधले प्रतिष्ठित नागरिक आणि दरवर्षी या वरिष्ठ नागरिकांचं मिरवणुकीला सहकार्य असते. सहकार्य म्हणजे असं की प्रत्येक मंडळाला या वरिष्ठ नागरिकांचं सहकार्य असते. त्या सहकार्य म्हणजे की जाग्यावरून निघेपर्यंत तर एकदम आपल्या म्हणजे जिथे गणपती असतो तिथपर्यंत आपण ते वरिष्ठ नागरिक त्यांच्या सोबत असते. कुठलाही म्हणजे आपल्या विसर्जनामध्ये कुठलाही असा अनुचित प्रकार घडू नये म्हणून हे वरिष्ठ आपले काका ते आमचे नंदुभाऊ दादा, विजूभाऊ भगत, त्यानंतर शंकररावजी वाघ, गजाननरावजी भगत, प्रमोदजी मुळे यांचं शिंदी बुद्रुकमध्ये प्रत्येक विसर्जनाच्या मिरवणुकीला सहकार्य आजपर्यंत लाभलेलं आहे. तर आता आपण विजयजी भगत यांच्याकडे जाऊया, हे आपल्याला काय माहिती देतात विसर्जनाबाबत जाणून घेऊया. ते त्यांना माहिती देता येत नाही. आपले नंदुभाऊ नाथे हे आता सध्या माहिती देऊ शकत नाही म्हणते. शंकर भाऊ, आपण काय माहिती देऊ शकता? आपले गुरुदेव मंडळाचे अध्यक्ष आहेत. हे अति म्हणजे एक नंबर असा गुरुदेव मंडळ यांचं शिंदी बुद्रुकमध्ये चालत आहे. त्या मंडळाचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत. या गणेश विसर्जनाबाबत आपल्याला ते काय माहिती देतात आपण त्यांना विचारू.
गणेश विसर्जन हे चांगल्या पद्धतीनं होत आहे. सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक मंदिराचे गणपती आहेत आणि चांगल्या प्रकारे होत आहे. उत्सव हा शांततेनं होत आहे. ठीक आहे.
धन्यवाद. मी सहारा न्यूज तर्फे सर्वांचं असं आभारी आहो आणि माझं प्रत्येकाला आणि असं प्रत्येकाला असं माझं आव्हान आहे की आपल्या इथं खूप जल्लोषात, खूप जल्लोषात म्हणजे अति उत्साहात बाप्पाचं विसर्जन होत आहे, तरी प्रत्येक नागरिकांनी या विसर्जनाला सहकार्य करावे एवढीच माझी इच्छा आहे. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी बबलू गावंडे, सहारा न्यूज तर्फे आपल्या इथे बंदोबस्ताकरता आलेले पचरोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब व त्यांचे सहकारी यांचे सहारा न्यूजतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. आणि कुठलाही असा शिंदी बुद्रुकमध्ये कार्यक्रम होत असला तर आपल्याला पथरोड पोलीस स्टेशनचे खूप म्हणजे असे खूप म्हणजे त्यांची आपल्याला साथ लाभते. तरी मी सर्व गणेशोत्सव मंडळातर्फे त्यांचे आपल्या पथरोड पोलीस स्टेशनचे खूप खूप आभार मानतो आहे. आता यापुढील पुढे जाऊ आपण. आपल्या इथं सर आलेले आहेत. सर आपल्याला काय माहिती देतात हे जाणून घेऊया. सर, आपण या गणेश विसर्जनाबद्दल आपण काय माहिती देऊ शकता? 2 मिनिट.
कशाबद्दल?
विसर्जनाबद्दल.
विसर्जन चालू आहे ना.
हो, शांततेत चालू आहे.
शांत, हा विसर्जन शांत आहे. लोक चांगले आहे, लोक सहयोग करणारे लोक आहे आणि इथं जे पॉप्युलेशन खरोखर चांगली आहे. हिंदू मुस्लिम दोन्ही एकत्र मिळून सण मिळवतात आणि विसर्जन होतं शांततेने. असा कुठली घटना होत नाही.
धन्यवाद सर. सरांचं म्हणणं आहे की शिंदी बुद्रुकमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत. आतापर्यंत असे म्हणजे शांततेने गणेश विसर्जन झालेलं आहे. प्रत्येक कार्यक्रम आता शिंदी बुद्रुकमध्ये शांततेने झालेला आहे आणि यापुढेही असा कार्यक्रम शांततेने होत राहील असे सरांचे म्हणणे आहे. आणि सर्व जाती धर्माचे लोक अगदी या सर्व मिरवणुकीमध्ये सामील असतात. असा कुठलाच अनुचित प्रकार घडत नाही आणि प्रत्येक शिंदी बुद्रुकला नागरिकांचं सहकार्य याला लाभत आहे. तरी मी पचोट पोल्ट्री यांचे खूप खूप आभारी आहे. सहारा न्यूजतर्फे मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आहे. धन्यवाद सर, धन्यवाद. आज आता आपण आलेलो आहोत मेन चौकामध्ये, शिंदी बुद्रुकच्या मेन चौकामध्ये आलेलो आहोत. इकडून असे गणपती येतात एका माग एका पाठीमाग पाठीमाग. हे शिंदी बुद्रुक मधले मेन लाईन आहे. मेन लाईन मध्ये हे बघू शकता तुम्ही, एका पाठीमाग एक एक असे गणपती येत आहे आणि पोलीस बंदोबस्त चोख आहे. आपल्या इथं पोलीस बंदोबस्त चोख आहे. हे तसा एका मागे एक येत आहे. या दादा, इकडून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत शिंदी बुद्रुक मध्ये. चला, पाहतो, निघू द्या, पटापट निघू द्या. चला चला, हे आपल्या इथे हे चला, चला, माऊली गणेशोत्सव मंडळाची मिरवणूक इथे आलेली आहे. माऊली गणेशोत्सव मंडळाची मिरवणूक आलेली आहे. या मिरवणुकीमध्ये एक नंबर अशी मिरवणूक होत आहे. माऊली गणेशोत्सव मंडळ हे आपले दाखवू शकता आपण, हे बघू शकता. माऊली गणेशोत्सव मंडळाने एक नंबर असा माऊली गणेशोत्सव मंडळ. खूप खूप आभार. माऊली गणेशोत्सव मंडळ आता एक से बढ़कर एक, एक से बढ़कर एक असा आपल्याला यानंतर वा रे वा, वा रे वा, गणेशोत्सव मंडळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर शिवाजी आपल्याला दाखवला. माऊली गणेशोत्सव मंडळ. माऊली गणेशोत्सव मंडळाचा नवीन वा, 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 वा. एक अशी मिरवणूक येत आहे, पाहू शकता आपण. एक मिनिट. कमाल.
बबलू भाऊ गावंडे मंडळ का समाज हमने गोंदिया से बाजू बुलाई है. मंडळ संपूर्ण गावाचे आभारी आहे. गावातील लोकांना नम्र विनंती आहे, प्रत्येकाने सहकार्य करावे, प्रत्येकाने सहकार्य करावे असे आग्रहाची विनंती आहे.
मिरवणुकीमध्ये आपल्याला कोणतेही गालबोट लागू नये आणि शांततेने आपल्याला विसर्जन करायचे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, अगले बरस तू. चला समोर.
One, two, three, go!
नमस्कार, मी तर्फे आदर्श बालगणेश मंडळाचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. हे आपण आता आलेलो आहोत आदर्श बालगणेश मंडळामध्ये. हे त्या मंडळाचे अध्यक्ष आशिष भाऊ नवले हे आपल्याला विसर्जनाबद्दल काय माहिती देतील आणि त्यांनी एक विजय असा एक नंबर आणलेला आहे. मूर्ती पण छान आहे. आता असे एका पाठीमागे एक एक गणपतीचे मंडळ लागलेले आहे. एक नंबर असा गणपती आहे, एक नंबर असा डीजे आहे. आशिष भाऊ नवले हे मंडळाचे अध्यक्ष आहेत. आपण यांच्याकडून आता जाणून घेऊ मंडळाबद्दल, विसर्जनाबद्दल आणि मिरवणुकीबद्दल आपल्याला काय माहिती देतील. सांगा आशिष भाऊ.
आमचा बालगणेश मंडळ आदर्श बालगणेश मंडळ आहे. आम्ही पारंपरिकनुसार मिरवणूक काढत आहोत. आम्ही बरेच 10 दिवसात कार्यक्रम वगैरे केलेले आहेत. आमचे नौजवान तरुण यंग यंग जनरेशन आहे, त्यामध्ये त्यांनी सार्वजनिक समभाव टाकलेला आहे. आणि आम्ही मिरवणूक काढत असताना कोणताही मनाला दुखवत नाही आणि सरळ सरळ आपल्या मिरवणुकी सौंदर्य आणि माणुसकीचं आम्ही दर्शन घडवू. आणि आमचा जो आदर्श बालगणेश मंडळ आहे बरेच दिवसापासून चाललेला आहे. आमचे नवतरुण आहे, त्यांनी बरेच मेहनत घेतली वगैरे आहे. आणि अशा प्रकारचे आम्ही लोक उपयोगी जे आहेत ते कामं वगैरे केली आहे 10 दिवसात आणि मनोरंजनात्मक कार्यक्रम वगैरे झाले आहे. त्याबद्दल आम्ही जे बबलू भाऊ आमच्या इथे आलेले आहेत त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि मिरवणूक ही अशी पारंपरिक पद्धतीने गावातून निघणार आहे, त्यामुळे सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य करावे ही आमची विनंती.
धन्यवाद आशिष भाऊ, धन्यवाद. सहारा न्यूज तर्फे मी आपला खूप खूप आभारी आहे माहिती दिल्याबद्दल. तरी मी मंडळाला अशी विनंती करतो आहे की आपल्या गावातले लोक पण आपले गाव पण आपल्याला आपल्याला विसर्जनाच्या शांततेच्या स्वरूपात करायचं आहे. कुठलाही असा अनुचित प्रकार घडू नये याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. आता आपण जाणार आहोत आशिष भाऊ नवले. आता आपण जाणार आहोत अमोल भाऊ येवतकर. अमोल भाऊ येवतकर आपल्याला काय माहिती देतात हे जाणून घेऊ. आपले नितीनजी कुरळकर जबाबदार कार्यकर्ते हे आपले मुलाखत आपल्याला माऊली गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आपल्याला सांगते.
हे वेलांना आहे आपल्या वडिलाचे वडील आपले शिक्षक होते. त्यानंतर त्यांचा गावामध्ये खूप बोलबाला होता. ते वारल्यानंतर आपल्याला दुःख वाटत आहे. त्यांच्याबद्दल
धन्यवाद नितीन भाऊ, नितीन भाऊ धन्यवाद. माऊली गणेश मंडळाला आपण सहकार्य केल्याबद्दल.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे सहज शक्य झाले आहे.
वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आताच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्र, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर अनुभवी डॉक्टरांकडून मार्गदर्शन व उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर योग्य डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शनसहित उपचार करा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील बेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.